Dharashiv जिल्ह्याला मराठवाड्यात ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या मोठं वेगळंपण लाभलेलं आहे. यामुळे अनेक भाविक भक्त आणि पर्यटक जिल्ह्यातील पर्यटन स्थळी गर्दी करतात. पावसाळा सुरू होईल तसे जिल्ह्यातील अनेक पर्यटन स्थळे गर्दीने फुलायला सुरुवात होईल. naldurgचा भुईकोट किल्ला हे पावसाळ्यात पर्यटकांचं सर्वात मोठं आकर्षण असतं. इथला नर आणि मादी धबधबा पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असतो. पावसाळी पर्यटन करताना विशेषतः तरुण वर्ग हा अग्रेसर दिसतो. यात अनेक महाविद्यालयीन तरुण तरुणी धोकादायक ठिकाणी फिरताना दिसतात. अनेक धोकादायक ठिकाणी सेल्फी घेण्यासाठी तरुण वर्गाची झुंबड उडालेली असते. शिवाय या परिस्थितीवर कुणाचंही नियंत्रण नसतं. या विषयाची पार्श्वभूमी काय, तर काल naldurgमधल्या भुईकोट किल्ल्यावरील उपळ्या बुरुजावरून सेल्फी घेत असताना तोल गेलेल्या एका 22 वर्षीय नवविवाहित तरुणीचा जीव गेला. या घटनेने जिल्हाभरात हळहळ व्यक्त होतीये. निलोफर अमीर शेख असं या 22 वर्षीय तरुणीचं नाव होतं. tuljapurातील हंगरगा तूळ या गावची ती रहिवासी होती. या तरुणीच्या लग्नाला फक्त 10 दिवसच उलटले होते. लग्नानंतर फिरायला म्हणून हे दाम्पत्य naldurgमधल्या भुईकोट किल्ल्यावर गेले होते. या सेल्फीमुळे आपण आपला जीव धोक्यात घालतोय अशी पुसटशी कल्पना देखील त्या तरुणीला नव्हती. तरुणी बुरुजावरून खाली पडल्यानं गंभीर जखमी झाली होती. तिला उपचारासाठी naldurgमधल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. सेल्फीचा मोह न आवरल्याने तिला आपला जीव गमवावा लागला. लवकरच पावसाळा सुरू होईल, त्यात पर्यटनातही मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना शासनाने कराव्यात, परंतु पर्यटक म्हणून आपण देखील सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. धोकादायक ठिकाणी प्रवेश नसताना जाणे किंवा उंचीवरून फोटो काढण्याचा मोह टाळावा. या घटनेमुळे ऐतिहासिक किल्ल्यांवरील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. naldurg किल्ल्याची दुरुस्ती आणि देखभाल करण्याची जबाबदारी सोलापूरच्या एका खासगी कंपनीला देण्यात आली होती. कंपनीच्या कराराची मुदत संपली असताना देखील पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना धरून वसुली सुरू आहे. या दुर्घटनेला जबाबदार कोण हा प्रश्न आता सगळीकडे विचारला जातोय. पावसाळ्यात दरवर्षीच या घटना घडतात, परंतु अशा घटना भविष्यात कशा टाळता येतील याचा विचार शासनाने आणि पुरातत्व विभागाने नक्कीच करावा.